Nagpur विद्यापीठानं शनिवारी आपल्या शंभरहून अधिक माजी विद्यार्थ्यांचा गौरव करत त्यांना सन्मानित केलं. सामाजिक, शैक्षणिक, चित्रपटसृष्टी, कलावंत तसंच विविध क्षेत्रातील नामवंत व्यक्तींचा यात समावेश होता. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी तसंच माजी न्यायमूर्ती विकास सिरपूरकर हे उपस्थित होते.
Nagpur विद्यापीठाच्या शताब्दी सोहळ्याच्या समारोप समारंभाच्या निमित्तानं माजी विद्यार्थ्यांचा सत्कार आयोजित करण्यात आला होता. शनिवारी सिव्हिल लाईन्स येथील डॉक्टर वसंतराव देशपांडे स्मृती सभागृहात मुख्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश न्यायमूर्ती विकास शिरपूरकर, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. तसंच सामाजिक, चित्रपट, क्रीडा, कायदा आणि शैक्षणिक क्षेत्रात आपल्या उत्कृष्टतेचा ठसा उमटवणारे अनेक कर्तृत्ववान माजी विद्यार्थी देखील उपस्थित होते. यावेळी माजी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला.
वेगवेगळे आठ खेळ जे आहेत त्यात आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांनी रिप्रेझेंट करून त्या स्पर्धा गाजवल्या आहेत. असे तर सामाजिक कार्यकर्ता आदरणीय वामन तुरिले यांना देखील मी आमंत्रित करते.